या विधान परिषदेची निवडणूक आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस असं म्हणावं लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप.
आणि आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते 4 वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं दुपारून.
त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला, आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे की आमचं हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे ते आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही, हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आज सभागृहामध्ये.
आरक्षणाच्या